नमस्कार, तुमचं स्वागत आहे. या कलियुगच्या जगात खूपच कमी लोक आहेत जे मनापासून पूजापाठ करतात. ज्यादातर लोक त्यांच्या लाईफमध्ये बिझी आहेत. त्यांच्याकडे पैसे कमवण्याशिवाय दुसरे कुठलेच काम नाही. त्यापैकीच काही लोक असेही आहेत जे पूजापाठ करतात पण तरीही खूप दुःखी आहेत. आता विचार करा, जो पूजा करत नाही तो तर खूप खुश आहे आणि जो पूजा करणारा आहे तो दुःखी आहे. याचा काय अर्थ? तुमच्या मनातही हा विचार येत असेलच की असं काय आहे आणि का आहे, का पूजा करणारा दुःखी राहतो असं म्हणतात. याचे उत्तर स्वतः श्रीकृष्णाने अर्जुनला दिले होते. एकदा अर्जुनाने प्रभू श्रीकृष्णाला प्रश्न केला की माधवा, या जगात पूजापाठ करणारे लोक कायम दुःखी कष्टी का असतात व जो पूजापाठ करत नाही, देवाला मानत नाही, तो नेहमी सुखी कसा काय असतो? तसेच त्याचे जीवन आनंदमयी असते आणि तो वाईट कर्म सुद्धा करत असतो. या पाठीमागे आता कारण काय आहे ते कृपा करून सांगा. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनला एक गोष्ट सांगितली. ती अशी की एका गुरुचे दोन शिष्य होते. दोघेही एक सारखेच होते, पण त्यांच्यामध्ये हा फरक होता की एक देवावर विश्वास ठेवत होता तर दुसरा एकदम नास्तिक होता. त्याला पूजापाठमध्ये अजिबात विश्वास नव्हता. एक शिष्य जिथे पूजा भजन कीर्तन असे तिथे पळत जायचा व देवाच्या भक्तीमध्ये लीन व्हायचा. दुसरा दारूच्या नशेत असायचा, दुसऱ्या बायकांसोबत दुष्कर्म करायचा. सगळ्या वाईट सवयी त्याच्यामध्ये होत्या. एके दिवशी तो दारूच्या नशेत धुंद होऊन रस्त्यावरून जात होता. तेव्हा त्याला वाटेत एक पैशाने भरलेली बॅग मिळते. आता पैशाची बॅग कुणालाही मिळाली तर तो आनंदाने वेडा होऊन जाईल. तसाच तोही आनंदाने नाचू लागला. जोर जोरात ओरडून लोकांना सांगू लागला की मला तर पैशाने भरलेली बॅग मिळाली आहे, माझ्या जीवनात आता मज्जाच मज्जा आहे, माझे तर जीवनच सफल झाले, आता मी या पैशांमुळे सुखमय जीवन जगणार, जे पाहिजे ते खरेदी करणार. त्याच वेळी मंदिरातून दुसरा शिष्य परत येत होता. तेव्हा अचानक त्या बिचाऱ्याच्या पायात मोळा घुसला, ज्यानंतर तो दुःखाने व्याकुळ झाला. पायातून रक्त वाहत होतं. त्याच वेळी दुसरा शिष्य म्हणजे दारुडा तिथे पोहोचला व म्हणाला, अरे तो तूच आहेस ना जो रात्रंदिवस देवाची भक्ती करतो? काय झालं? पूजापाठ करून तुझ्या देवाने तुला हे फळ दिलं? मला बघ, मी तर पूजापाठ करतच नाही. माझ्या घरात ना मंदिर आहे, ना मी कधी मंदिरात जातो, देवाला कधी हातही जोडत नाही, ना कधी काही भजन कीर्तन करतो. तरीही मी किती संपन्न आहे, मी किती ज्यादा श्रीमंत आहे, माझ्याजवळ पैशाची काहीच कमी नाही, सगळ्यात चांगली जिंदगी तर मी जगत आहे.
चांगल्या शिष्याला त्याचे हे बोलणं काट्यासारखं टोचलं, पण त्याच्या मनात आणखी एक विचार आला की खरं तर हा सत्यच बोलतोय. मी इतकी पूजापाठ करतो तर माझ्यासोबत असं झालं, पण तो तर काहीच असं करत नाही, तरी पण तो किती खुश आहे. आता हा सगळा विचार करत तो त्याच्या गुरुकडे गेला आणि त्याने हाच प्रश्न गुरूंना केला. तर तेव्हा त्याचे गुरु म्हणाले, देव जे पण करतो ते चांगल्यासाठीच करत असतो. भगवान प्रत्येकाला त्याच्या योग्यतेनुसारच फळ देतो. तू तुझ्या प्रश्नाचे उत्तर स्वतःच जाणतोस. देवाने त्याला पैशाने भरलेली झोळी का दिली? तुझ्या पायात मोळा का घुसवला? तर ऐक, तू तुझ्या मागच्या जन्मी खूप वाईट कर्म केले होतेस. आज तुझा मृत्यू होणार होता, पण तू वाचलास कारण तू मंदिरातून येत होतास. तू तिथे जाऊन देवाची पूजा केली होतीस, त्यामुळे तुझा मृत्यू झाला नाही, तर एक छोटासा मोळा तुला घुसला. आता राहिली तुझ्या मित्राची गोष्ट, तर त्याने त्याच्या मागच्या जन्मी खूप सारे चांगले कर्म केले होते. एका तऱ्हेने तो संतच होता. त्याला ह्या जन्मी कितीतरी करोड रुपयांची संपत्ती मिळणार होती, पण त्याच्या चुकीच्या व वाईट वागण्यामुळे त्याला थोडेच पैसे मिळाले. तर अशा परिस्थितीत स्वतःला किंवा देवाला दोष देण्यात काही अर्थ नाही. तुला जे काही मिळत आहे ते तुझ्या कर्माच्या हिशोबाने मिळत आहे. तू काम चांगले केलेस तर आपोआपच तुझे नशीब बदलेल. आता देवाची ही कहाणी जशी अर्जुनला समजली तसेच तुम्हालाही समजली असेल की ज्यादा पूजापाठ करणारे लोक दुःखी का असतील. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की ज्यादा पूजापाठ केल्याने काय होते, फायदा की नुकसान? की पूजापाठ आपणा सर्वांना थोड्या वेळापुरती शांती देते, पण काही वेळानंतर तीच बेचैनी आपल्यामध्ये पुन्हा निर्माण होते. अशा वेळी मनुष्य ह्या विचारात पडतो की पूजापाठ करण्याचा खरंच फायदा होतो की नाही. तर बघा, अडचण पूजापाठ करण्यामध्ये नाही तर आपल्या अज्ञानात आहे. होय, जसे की आपल्याला हे माहीत नाही किंवा ज्ञान नाही की हवन, पूजा, भजन, भक्ती हे सगळं काय आहे, पण तरीही आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये यज्ञ करत असाल, सकाळ संध्याकाळ पूजापाठ करत असाल, तर त्याआधी कमीत कमी हे समजून घ्या, शास्त्रांचा, यज्ञांचा नेमका काय अर्थ आहे, यज्ञामध्ये तुमचं काय महत्त्व आहे. यज्ञामध्ये काट्या व तूप अर्पण केल्याने तुमच्या जीवनामध्ये शांती येईल का? जर तुम्ही फक्त पंडितांच्या सांगण्यानुसार घरामध्ये यज्ञ करत आहात तर हे खरंच यज्ञाचा अर्थ नाही. आणि जर अर्थच नाही तर यज्ञ तुमच्या काय कामाचं, याचा कधी विचार केला आहे का? नाही.
त्यासाठी आधी तुम्हाला यज्ञाचा खरा अर्थ, महत्त्व जाणून घ्यायला हवं, तेही कोणत्या तरी हिंदू पुराण किंवा ग्रंथांपासून. म्हणजे तुम्ही याला करण्याचे फायदे जाणून घ्याल. आता जाणून घेऊया की पूजापाठ केव्हा नुकसानदायक असते. तर बघा, आजची जनरेशन पूजापाठ पासून लांब पळते. भक्ती, हवन यासारख्या शब्दांना ऐकू वाटत नाही. खरंच असं काय झालं की भारत एक धार्मिक देश मानला जायचा. इथे मोठमोठ्या ऋषींचा, संतांचा जन्म झाला. त्याच जमिनीवर जन्म घेणारे लोक पूजेपासून लांब होऊ लागले. यामागे एक मोठं कारण आहे, ते म्हणजे धर्माचे अंधानुकरण. म्हणजे बिना जाणून घेता पूजापाठ करत करत ही परिस्थिती निर्माण होते की पुढची पिढी धर्मापासून दूर होते. त्यांना माहिती होतं की जी पूजापाठ आपल्या घरचे लोक करतात किंवा पूर्वज करत होते त्याचा त्यांना तर काही खास फायदा झाला नाही, तर आम्ही हे का करू? ते लहानपणापासून हे बघत आले आहेत की आई, आजी घंटी वाजून पूजापाठ तर करत आहेत, पण दुसरीकडे त्यांचं मन घरच्या कामांकडे आहे. तर ते समजून जातात की हे सगळं काय चाललंय. तसेच धर्माला आपण जाणत नाही, धार्मिक कामे कशी करावी याची इम्पॉर्टन्स काय आहे हे माहिती करून घेत नाही, बस करत राहतो. तर शेवटी रिझल्ट असाच निघतो की नंतर पूर्णच्या पूर्ण एक पिढी पूजेपासून दूर होते. आता जाणून घेऊया की पूजापाठ कधी लाभदायक आहे. आता बघा, पूजापाठ तेव्हाच लाभदायी आहे जेव्हा आपण धार्मिक कामाचे महत्त्व जाणू. कोणतेही धार्मिक काम आपण फॉलो करण्याआधी हे जाणून घेऊ की याचा मोटिव्ह काय आहे. जर तुम्हाला धर्म काय आहे हेच माहिती नसेल तर तुमची पूजापाठ काय कामाची? कारण फळ तुम्हाला मिळणार आहे. घरात यज्ञ हवन करतात हे समजून की यज्ञात काट्या जाळून हवेला शुद्ध करू, तर तुम्ही कोणाला मूर्ख बनवत आहात? तसंही जगात प्रदूषण खूप वाढत आहे, पण खरंच यज्ञाचा अर्थ म्हणजे स्वतःची आहुती देणे, म्हणजे आपले ज्ञान, ऊर्जा, वेळ, पैसा वगैरे सगळ्या सोर्सना कोणत्या तरी चांगल्या कामात झोकून देणे, म्हणजे तुमच्या सगळ्या दुःखांपासून तुम्हाला आझादी मिळेल आणि परमात्माशी तुमचे मिलन होईल. हेच आहे यज्ञाचा खरा अर्थ आणि फायदा. अशा तऱ्हेने तुम्ही कोणत्याही मूर्तीपुढे हात जोडले आणि समजले की भगवान तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, तर असे करण्याने काहीच नाही होणार. फायदा तर तुम्हाला तेव्हा होईल जेव्हा तुम्ही प्रभू श्रीरामाचे योगवशिष्ठ सार वाचाल आणि श्रीकृष्णाच्या भगवद्गीतेमधील गोष्टींना समजाल.
हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की मूर्ती फक्त एक इशारा मात्र असते. त्यांचा मोटिव्ह फक्त आपली चांगली जिंदगी कशी जगावी हे सांगणे असते. पण आपण लाईफ बेकार जगतो आणि मूर्तीच्या पुढे तुरंत हात जोडून उभे राहतो. हेच नाही तर काही लोक मंदिरात जातात आणि तिथे जाऊन आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करतात. पण खऱ्या अर्थाने मंदिराचे निर्माण यासाठी केलेले होते कारण तिथे जाऊन लोकांनी आपले मन साफ करावे. पण आपलं हे उलट झालंय. आपलं मन साफ होण्यापेक्षा आपण मंदिरांना आपली इच्छा पूर्ण करण्याचे एक साधन मानतो, जे अजिबात बरोबर नाही. त्यामुळे जेव्हा तिथे जाल तेव्हा तिथे स्वच्छ मनाने जा व जगातील सगळे मोह साईडला ठेवून पूजा करा. यासोबतच तुम्हाला हे पण सांगूया की पूजा कीर्तन करणे हे जरुरी आहे की नाही. असं म्हणतात की पूजा कीर्तनचे इम्पॉर्टन्स तुम्हाला शांती, सत्यता, सहजोगतापर्यंत घेऊन जाणे आहे. तुम्हीच पहा, परिवारामध्ये ज्या पद्धतीने पूजापाठ करतात त्याचा तुमच्या लाईफमध्ये कोणता बदल होत आहे की नाही. सकाळ संध्याकाळ फक्त पूजा करूनही ज्यादातर लोकांच्या मनामध्ये आणि जीवनामध्ये काही खास बदलाव येत नाही. यामध्ये हे समजणे गरजेचे आहे की संस्कृतीमध्ये पूजा जशी केली जाते तशीच पूजा तुम्ही करावी. रोजच्या आरती आणि पूजेमध्ये जर तुमचं मन लागत नसेल तर आता वेळ आहे की खरी पूजा करावी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की खरी पूजा काय आहे? काय तुम्ही आधीपासून खोटी पूजा करत आहात? तर चला आम्ही तुम्हाला सांगू एक एक्झाम्पल देऊन. जसे की सगळ्यांनाच माहिती आहे की महान कवी कबीरदास रामाचे खूप मोठे भक्त होते. त्यांनी त्यांचे जीवन सुद्धा रामाला अर्पण केलेले होते. पण त्यांचा एक दोहा ज्यामुळे तुम्ही आमची गोष्ट समजून जाल तो असा आहे की माला जपून कर जपू और मुख से कहू न राम, राम हमारा हमें जपे रे कबीरा हम पायो विश्राम. याचा अर्थ असा, कबीरजींचे उठणे बसणे सगळे काम रामांच्या आदेशावर आहे. तर मी काय रामाच्या नावाची माळा जपू किंवा तोंडाने राम राम म्हणू? आता तर रामच आपल्याला जपतो. आपल्याला राम नाम म्हणण्यानेच मुक्ती मिळाली. हा, पण कबीरजींचे हे शब्द आम लोकांसाठी नाहीत. होय, आपल्यामध्ये खूप सारी भीती, लालच, अज्ञान आहे. आपण ही गोष्ट नाही म्हणू शकत. पण संत कबीर यांनी कधी आरतीच्या ताटाने भगवान रामाची पूजा केली नाही, तरी पण त्यांनी त्यांचे संपूर्ण जीवन रामाच्या चरणी अर्पण केलेले होते. यामुळे रामाच्या भक्तीत ते हे म्हणतात की आता बाहेरून मला त्यांना पूजायला लागत नाही, कारण त्यांच्या मनामध्येच भगवान राम आहेत.
अशामध्ये तुमच्यासाठी पूजा कीर्तन ते आहे जेव्हा तुमच्या मनातील भीती, लालच, आळस हे सगळे प्रभू श्री रामांपुढे नतमस्तक होतील, तेव्हा तुम्ही समजून जा की आता खऱ्या अर्थाने तुम्ही रामाचे भक्त झालेले आहात. नंतर तुम्ही बाहेरून पूजा करा किंवा ना करा, या गोष्टीने काहीच फरक पडत नाही. भगवान कृष्ण सुद्धा म्हणतात की सगळ्या दुःखांना सोडून तू माझ्या शरणमध्ये ये. एकदा जर तुम्ही श्रीकृष्णाला समर्पित झाला, तुमचे जीवन सफल होईल. तर तुम्ही हे जाणून घेतलं की ज्यादा पूजापाठ करणारे लोक दुःखी का असतात. जर तुम्हाला त्याच्या रिलेटेड कोणतीही गोष्ट माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.